नमस्कार शेळीपालक मित्रांनो, सोजत जातीचे एकशे सत्तर बोकड व पाठी आपल्या फार्मवरती डायरेक्ट उपलब्ध आहेत. सोजत जातीमध्ये ए वन क्वालिटीच्या पाठी व बोकड आहेत मित्रांनो. व्हिडिओमध्ये आपण क्वालिटी पाहू शकत आहात. सर्व माल आपल्या फार्मवरती डायरेक्ट अवेलेबल आहे. ज्यांना लागणार असतील त्यांनी लवकरात लवकर फार्मला भेट द्यावी. आपल्या फार्मचा पत्ता आहे मित्रांनो, Laxman goat and agro farm, गाव इंदवे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. अधिक माहितीसाठी आपण आपल्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. व्हिडिओमध्ये आपण क्वालिटी पाहू शकत आहात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या लक्ष्मण गोट अँड ॲग्रो फार्म चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूच्याला दिलेल्या बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.